विख्यात मेंदू विकार तज्ज्ञ dr shirish valsangkar यांना त्यांच्या वळसंगकर हॉस्पिटलच्या व्यवहारातून बेदखल केल्यानं ते निराश झाले आणि त्यांनी आत्महत्येचा टोकाचा निर्णय घेतला, अशी चर्चा वैद्यकीय वर्तुळात दबक्या आवाजात होतीये. याबाबत प्रतिक्रिया घेण्यासाठी डॉक्टर वळसंगकर यांचे सुपुत्र डॉक्टर अश्विन यांच्याशी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. डॉक्टर वळसंगकर यांना रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार कागदोपत्री हवे होते, त्यासाठी ते आग्रही होते. पण हल्ली रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात असे. या संदर्भात त्यांनी आक्षेप व्यक्त केला होता, पण त्यांचं कोणी ऐकत नव्हतं. जी महिला कर्मचारी अशी रक्कम स्वीकारत होती तिला डॉक्टर वळसंगकर यांनी कामावरून काढून टाकलं होतं. पण नंतर या महिला कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकल्याबद्दल आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती. तिच्या धमकीवरून डॉक्टरांना पोलिसात तक्रार देण्याचा सल्ला दिला होता, पण डॉक्टरांना हे मान्य नव्हतं. अखेर या सर्व प्रकरणामुळे डॉक्टर तणावाखाली गेले आणि त्यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचीही चर्चा आहे. वैद्यकीय सेवा करताना गरीब रुग्णांचं बिल ते मोठ्या प्रमाणात माफ करायचे, पण गेल्या 3 ते 4 वर्षात त्यांना हॉस्पिटलच्या व्यवहारातून दूर केल्यानं त्यांना गोरगरिबांची अशी सेवा करता येईना. त्यामुळे डॉक्टर वळसंगकर निराश झाले, अशी निकटवर्तीयांच्या चर्चेतून ऐकायला मिळते. डॉक्टर वळसंगकर यांच्यावर शनिवारी दुपारी मोदी स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सोलापूरकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी अनेक जीवदान मिळालेल्या रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना अश्रू अनावर झाले.